गाण्यामध्ये काय झालेलं असतं, नवऱ्यावर रुसून बायको चालली माहेरी आणि मग नवरा म्हणतो का चालली माहेरी, नवऱ्याला माहित नाही पण ती चालली. आणि जाताना तिला तो अडवतो पण ती ऐकत नाही. मग काय कशी ऐकत नाही ते पहिल्या कडव्यामध्ये, आणि नंतर कसा नवरा तिला बरोबर म्हणजे ताळ्यावर आणतो, कसा थांबवतो ते दुसऱ्या कडव्यामध्ये. दोनच कडव्यांचं छोटंसं गाणं आहे, सादर करीत आहोत मी सुजाता इंदूलकर आणि योगिता कोठेकर फ्रॉम पिंपरी चिंचवड महानगरपालिका.
Okay okay.
मी आता रुसणार आहे, मी बायको आहे, नवरा आहे.
तुम्ही रुसणार आहे की आम्ही दिसणार आहे?
तसं पुन्हा द्या त्यांची माहेर, नाही तर जाचाल घेऊन माहेरला.
चालले मी आता माहेरी.
का ग?
संसाराचा नाद मला नकोसा वाटे, संसाराचा नाद मला नकोसा वाटे, माहेरी जाते मी, माहेरी जाते, माहेरी जाते मी, माहेरी जाते.
पण का ग जातेस का माहेरी? तूच माझी अर्धांगी, तूच माझी अर्धांगी, जातेस कोठे? तूच माझी अर्धांगी, जातेस कोठे?
माहेरी जाते मी, माहेरी जाते, माहेरी जाते मी, माहेरी जाते.
का पण का? पण का जाते सांगशील तर?
तुम्ही माझ्याशी लग्न का हो केले, तुमची आई हो माझी सासू हो चुरू चुरू बोले. तुम्ही माझ्याशी लग्न का हो केले, तुमची आई हो माझी सासू हो चुरू चुरू बोले.
म्हातार माणूस ग बाई, ते म्हातार माणूस ग बाई, दोन दिवसांची चार तासांचा भरोसा नाही.
हा?
म्हातार माणूस ग बाई, दोन दिवसांची चार तासांचा भरोसा नाही.
म्हातारी करते कशी सोंग, रोज नटण्याचा रोज खटण्याचा न्याराच ढोंग.
हो का? हो
म्हातारी करते कशी सोंग, रोज नटण्याचा, रोज थटण्याचा न्याराच ढंग. सेवा जरी केली तरी मोडती या बोट, सेवा जरी केली तरी मोडती या बोट.
असू दे ग.
माहेरी जाते, माहेरी जाते, माहेरी जाते, माहेरी जाते.
अगं ऐक तर, अगं ऐक ऐक. माझ्या आईची ग इस्टेट भारी, माझ्या आईची ग इस्टेट भारी, बँका भरल्या ती, मडके पुरल्या ती मागील दारी.
अय्या,
माझ्या आईची ग इस्टेट भारी, बँका भरल्या ती, मडके पुरल्या ती मागील दारी. माझी अर्धांगिनी, माझी अर्धांगी जातेस कोठे, तू जातेस कोठे?
चूक झाली पदरात घ्यावी, चूक झाली पदरात घ्यावी. तुमची आई हो साक्षात देवी हो, पूजा करावी. चूक झाली पदरात घ्यावी, तुमची आई हो साक्षात देवी हो, पूजा करावी.
माझी अर्धांगी जातेस कोठे, तू जातेस कोठे? माझी अर्धांगी जाणार कोठे, तू जाणार कोठे?
येथेच राहते मी, येथेच राहते, येथेच राहते मी, येथेच राहते,
येथेच राहशील ग, येथेच राहशील, राहते.
येथेच राहते.